बघा आता हा आहे जो आमचा पूल आहे. हा जाऊया, बघा हे मंदिर आहे ते. तर नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशात तुम्ही? तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं मनात स्वागत आहे. आणि फायनली आज आपण कोकण एक्सप्लोअर करणार आहे. तर माझ्या गावातच सगळं पुन्हाच एक्सप्लोअर करणार आहे. तर जाऊया आपण फटाफट. तर जास्त बोलत नाही. तर आपल्या चॅनल नवीन नवीन असाल तर फटाफट सबस्क्राईब करून घ्या आपल्या चॅनलला. तर चला निघूया. हे बघा आज मस्तपैकी ऊन पडलं आहे, बघू शकताय बघा कसं वातावरण झालं, भारी वातावरण झालं. तर ह्या वातावरणात तर व्ह्यू अजून खूप भारी वाटेल. तर हे बघा, तर लगेच निघूया. तर चला, तर फायनली मी आता आहे आमच्या नदीच्या तिथे. तर जाऊया नदीवर पण. तर इकडलं वातावरण बघा, हे बघा असं वाटतंय बघा, भारी झालंय. तर चला जाऊया. गाडी तर मी इथंच लावली आहे आणि खाली जाऊया नदीवर. तर चला. चला. तर ही आमची नदी आहे, हे बघा बघू शकता. उतरतोय नदीवर, तर आता उतरतोय आपण. ही आमची आहे विहीर आणि ही पूर्ण आमची अशी नदी आहे. बघा, तर त्या साईडला एक समोर मंदिर पण आहे, त्या मंदिरात पण जाणार आहे. कारण का इथं जाऊ शकत आहे, पहिले इथून जायला होती वाट, आता ते तुटलं आहे तर त्याच्यामुळे आपण जाऊ शकत नाही. आणि मस्त की हे बघा वारा बिरा सुटलाय आणि आपली अशी नदी आहे सगळी. तर जाऊया त्या मंदिरात पण जाऊया. तर चला, ते मंदिर आहे खूप पूर्वीच्या काळातलं आहे आणि ते कधीपासून ते ॲक्च्युली मला पण माहिती नाही, पण खूप पूर्वीच्या काळातलं आहे. तर त्या देवळामध्ये सप्ताहानी बसतात गावातल्या. तर आज ते तुम्हाला दाखवतो माझ्या. तर त्या मंदिराचा माझ्या यूट्यूब चॅनलला ब्लॉग पण आहे, तर नाही बघितलं नसेल तर मी तुम्हाला त्या मंदिराचा ब्लॉग केला त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकीनच. आणि चला तर जाऊया त्या मंदिराच्याकडे. गाडी तर वरती लावली आपण, तर चला. तर ही आपली अशी नदी आहे आणि ही आहे विहीर. तर चला जाऊया.
तर इथला जर व्ह्यू बघितला असेल तर खूप भारी वाटतंय जरा. आणि आज पाऊस नाही म्हटलं तर आज व्हिडिओ करायला अजून मजा येईल. तर डायरेक्ट जाऊया. तर चला बघा, आता हा आहे जो आमचा पूल आहे आणि इथला नजारा बघा, बघा समोरचा. तर जाऊया पुलावर. ही पण आमची, तर आम्ही इथे नेहमी यायचो आंघोळीला, पण सध्या नदीची थोडीशी बिकट अवस्था झाली आहे, बघू शकता. आता एवढं पाणी नाही आहे इथे, पण इथला नजारा बघा तुम्ही. इथे समोरच ते मंदिर आहे, तर त्या मंदिरात जाऊया चला. तर हे बघा, इथून जायला तो रस्ता आहे. हे बघा, मी इथून समोरून आलो आणि इथून जायला हा रस्ता आहे. तर जाऊया. हे बघा, हे मंदिर आहे ते समोर बघा. हे बघा, श्री काशी विश्वेश्वर मंदिर केळे. हे जुनं मंदिर आहे. हे बघा, इथे तुळस पण आहे, बघू शकता. हे बघा, हे खूप पूर्वीच्या काळातलं मंदिर आहे. बघू शकता बघा.
तर पूर्ण शांती आहे इकडे, काहीच नाही, एकदम पूर्ण नॅचरल व्हॉइस येतोय. कबूतर आहेत, साईडला नदी आहे, नदीचा आवाज येतोय, वारा वाहतोय तर त्याचा सगळा आवाज येतोय. तर पूर्ण इकडे शांत, पूर्ण भारी वाटतंय. आणि बघू शकता बघा, हे मंदिर आहे ते पाठी, खूप पूर्वीच्या काळातलं मंदिर आहे, बघितलं असेल तुम्ही, खूप पूर्वीच्या काळातलं मंदिर आहे. श्री काशी विश्वेश्वर मंदिर केळे, तर हे मंदिर आहे ते. तर कसं वाटलं ते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता जाऊया चला दुसरीकडे.
तो कोकण म्हटलं तर जणू स्वर्गच म्हटला जातो आणि ह्या कोकणातला छोटासा असा नजारा आहे, किती सुंदर वाटतंय बघू शकता तुम्ही.
तर जाता जाता एक अजून मला एक सुंदर असा नजारा दिसला, तर तुम्हाला दाखवतो बघा. बघा, असा सगळा नजारा आहे. हे सगळं गावातलं पूर्ण आहे बघा. तर आता निघूया लगेच दुसरीकडे जायला. तर गावात तर असे नजारे बघायला खूप आवडतात, तर खूप भारी वाटतं इकडलं वातावरण पण. आणि माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये पण असेल हे दाखवलेलं, पण मी आता हा वेगळा ब्लॉग करतो आहे, त्याच्यामुळे ह्या ब्लॉगला पूर्ण सपोर्ट दाखवा. तर कमेंट करून नक्की सांगा माझा गाव कसा वाटतो तुम्हाला. आणि आता जाऊया दुसरीकडे. तर चला, ऊन पण खूप आहे. तर आता बघू शकता, आता आहे मी गावाच्या पुलावर आमच्या, आणि इथला पाठचा नजारा बघा, भारी वाटतंय. दाखवतो तुम्हाला. हा बघा, हा माझ्या पहिल्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल तुम्ही, जो मी ब्लॉग टाकलाय तो. पण खूप भारी वाटतो इथं नजारा बघितल्यावर. हा माझ्या गावच्या पुलावरचा नजारा आहे सगळा.
तर आता आपण इथून निघतोय. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि भेटूया अशा धमाकेदार नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हा व्हिडिओला पूर्ण सपोर्ट दाखवा. तर चला.